हो मला लग्न द्या करून मा कधी जमकोता तुम्ही बाप्पू.
थांबलं थांबलं डाडी सारखे सुद्याचे तर लग्न होऊन नाही राहिले. तुझ्या कुठं देऊ बे जमून जमून द्या जमून द्या रोजच असते. सकाळ निघली सुरू लगन द्या करून बाप्पू लगन द्या करून. काय का पोरी का रस्त्यावर पडेलात का बाबू?
बाप्पू या उन्हाळ्यात मा जमकोला गेलं पाहिजे म्हणजे पाहिजे सांगून देऊन राहिलो मी. हा हा मला बायको पाहिजे खेळायले.
याच्या आधी लागणं म्हणजे मूर्ख कोणाचा आहे. याला म्हटलं जरासं जरासं काम करत जाय, त्या ढोरेला पाणी मानी पाच जा कुठं पडणार लागत ते नाही जमत. ह्याचं लगन पाहिजे करून बाप्पू पाहिजे लगन पाहिजे करून. बायको काल पाहिजे खेळायला.
शांताराम
या बुडे बा या या बसा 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 या. नाही उठणार त्या बुड्याला बसू दे ना.
बाप्पू तुम्हाला पुढे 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 जागा नाही दिसून राहिली का? हा माय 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 दातात झाली का ती?
तरी बाबा शांताराम बोललो नको त्याला.
बोला बुडे बा कसा मारांता चक्कर?
काय गड्या मला या पोरापुरीचं काही खरं वाटून नाही राहिलं. मा पोऱ्यावर मा कोणीचाही विश्वास नाही आहे. तो काय करीन याचा अंदाज नाही आहे.
बुडे बा काही भाण्यानं काही कान केलं काय? काही बोलला का तुम्हाला तो घरात? हा काही झालं काय असं काही? हा मोबाईलवर बोलून गेलो नाही का पकडला एकाला का डबल तुम्ही ना? म्हणजे नेमकं मला समजून नाही आलं काय म्हणणं आहे तुमचं तर.
तर राम तसं काही झालं नाही, पण मा पोऱ्यावर मा काही विश्वास नाही. तो रुपया कमवू शकत नाही. त्याला आताच मी म्हटलं वावरात जाय, तर तो पोऱ्या गावात गेला फिरायला. तो पुरा शहाजोगाचा सरकार वागते ना रे. त्याला काम करायची जराशी उमेद नाही, तो काम नाही करू शकत. आणि काल त्या पोरीची जिंदगी खराब करते बिचारीची. हा त्या सदाला सांग म्हणा पोरीच लग्न तिकडे झमकून दे म्हणा बा, या पोऱ्या नांदी काही लागू नको आणि याला काही पोरगी देऊ नको, फालतू त्या काही पायावर गोटा मारून घेऊ नको. हां
आणि जरासे थंड तर होऊ द्या हे जरासं. आता गरमागरमी जर डायरेक्ट सदाला सांगितलं आणि पाहुणे जर बोलवले सदा या घरी तर हा दांगडो करीन ना घरी. हा त्याच्या घरी जाऊन सदा जा. हा भाण्याला सुद्धा आहे का त्याला सोबती बी तशी आहे. तर जरासं कसं शांतता ठेवा तुम्ही. 2-3 महिने याच्यावर विसर पडू द्या, मग आपण काय ना काही फिल्डिंग लावूच.
बाप्पू माझ्या जमकून त्या पोरीसोबत मी करतो तिच्याबरोबर लग्न. तो भाण्या भाण्या राहू द्या, तो काही कामाचा नाही. मी कामाचा आहो ना बाप्पू. बाप्पू माझ्या जमकून.
बसणार रे मला मग काय तोड घालून राहिला रे? हां चुप बस, समजत उमजत काय नाही निघाले. आला भादर भादर करून राहिला नाही काय. चुप बस अजिबात हाताही घडी तोंडार बस.
शांताराम हा पोऱ्या मा बताला मा काही विश्वास नाही त्याच्यात. डबल जर यानं जुळलेलं तर काय करशील तू? हां याच्या कॉन्टॅक्ट लय भारी आहेत बापा. हो पोरगा पोरगी सारे कॉन्टॅक्ट आहे त्याच्यात. हा तुला सांगतो मुका बसत नाही, काही ना काही जुगाड लावतेच. तर बापा शांताराम तू होता म्हणून मोडलं बापा, आणि दुसरा कोणी मोडलं नसतं, कोणी मधातही नसतं पडलं, त्याच्या कोणी मधात पडत नाही बा. तू होता म्हणून त्या सदानं ऐकलं तरी.
बा कसं काही काही निर्णय घाईघाई नाही घ्यायला लागत. हा जरा हे शांतता ठेवा लागते. आता तुमचं म्हणणं लय 100% खरं आहे, मला पटून राहिलं ते. पण आताच आता कालच मोडलं ना आपण हे, आणि डबल आता सदाला जाऊन मी सांगू काय तसं? हा पाहुणे आले गावात, हा भाण्या दांगडो करीन.
तर म्हणा दुसऱ्या घरी दाखवू पोरगी, दुसऱ्या घरी दाखव ना, माहीत नाही पडत ना, लपून छुपून कर म्हणा बापा, दे झमकून तिचं. कसं हा बेजा वाया जायला रे, हा काय करू याची काही सांगता येत नाही ना. मी म्हणतो याच्या मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग फेकॉर्डिंग काही असतील, फोटो मोठे असतील त्या पोरीचे, असं घोर नाही व्हायला पाहिजे रे. दुसऱ्याची पोरगी ते आपली पोरगी बुवा. आता कसं गळाय या वयात माझ्या आणखी हा सांभाळला जाऊन राहिला, असाच उभाच सुटकांटे मावर बोकांटे सापोरे मावर.
सांगतो जराशी शांतता ठेवा तुम्ही, एक दोन महिना जाऊ द्या याच्यावर. हा मीच पाहुणे आणतो बापा आणि देतो त्या पोरीचं झमकून. मला तर नाही वाटलं तिथं करून द्या म्हणून, पण कसं ताजं ताजं नाही जमत ना बुढे बा ते, थोडीशी कसं शांतता ठेवा तुम्ही, हा गडबड करू नका.
बाप्पू फटकटकर दुसऱ्या मस्त की मारता का तुम्ही बाप्पू? असं नका करू बाप्पू.
काय सांगितलं बे श्यामले? हा चुप राह, हाताची घडी तोंडावर बोल, बोलू नको. हा
बरोबर शांताराम, तुझ्या मतान कर बा, तू काय करणार आहे तर, पण कसं त्या पोरीची बरबादी नाही झाली पाहिजे बा. मा पोऱ्या काही कामाचा नाही, हा वैदी आहे, काम काही करणार नाही. मी काय जिंदगीभर तिला पोसू का बापा? हं, दुसरी पोरी घरात आणली तर हा ते कसं मला काय वायरी म्हणून पाहिजे नाही रे बापा. ते प्रेम प्रेम असेल ते काय असेल ते मोडून टाकते हिचं. हा
बरोबर बा, करतो मी काहीतरी. हा हा
मग शांताराम येतो मी.
चहा पाणी घेऊन जा.
नाही नाही रे बा, नाही नाही, हा मी येतो बा, येतो, मला काम आहे तिकडे वावरात जायला लागते.
हो खरकट्या मधा मधात कोण बोलून राहिला तर चबळ चबळच करतो मधात घेणार देणं. विषय काय चालू काय नाही, हा गंभीरताच नसते कोण्या गोष्टीची काय हा टुंग टुंग
हे काय केलं? अक्का अक्का बाप्पू बाईनं कसे म्हणतात मला अक्का.
आहे पुरं दिला अक्का आवाज. आता शांत येईल मारो काय. चाल बापा जायला उडते.
बाप्पू मला विधान गावात बाप्पू मी येतो तुमच्यासोबत बाप्पू बाप्पू.
ए वाचला बाबू तू शांताराम भाऊमुळे, नाही तर पुरा हाग्या मार खायला लागता तुला, आणि केस बी झाली असती बाबू तुझ्यावर. तो सदा भाऊ काय खरा माणूस आहे का बाबा?
हं?
फदेन फदे मी असेच पाहतो ना बे, पण ते कसं शांताराम भाऊचा मान ठेवला आपण, कसं तो माणूस आपल्या कामात पडते ना, आई अडचणीला कसं मदत करते. बा आता नादी नको लागू, जे झालं ते झालं, आता विसरून जाय बाबा. हो आता काय रिकाम्या फंदात पडू नको. असं कसं अभ्यास कर, कामाधंद्याला लाग, चांगलं शिक्षण घे बा, जॉब फॅबले लाग, आणि मग पाहिजे बापा या रिकाम्या कामायचं.
हं?
पण काय बाबू विसरायसाठी करत असते का माणूस? काहीच असते माणसाचं ते. तुला काय समजते अजून तिथुऱ्या, तुला अजून प्रेमच झालं नाही ना काय मग आम्हाला माहिती काय तर अंतकरणापासून. हं मला जरासं गमून नाही राहिलं, पण आता कसं आहे आता मला छातीवर मोठा दगड ठेवून मी अटीचा बसेला, काय सांगू तुले. लेका आठवण बी तशी लेका अरे गोदरीत दाबली, उसात दाबली, कोपऱ्यात दाबली, इकडे दाबली, अटी वेटे तटी वेटे. हं फोनवर 24 तास काय चिटका चिटकी चालू होती गड तुमची तर. मस्त मेळ्यात कामाला तर जसाच तू ना का रे हो वाने काही काही बाबा रोज रंग करस आम्हाला भेटायच ना. या भुसल्या बाबू मरेल मुडदे उकरून नको काढून घेणा देणं, फालतू काय बैकून राहिला त्याले, काल त्याच्या मनात ठासून राहिला तू, इकडे दाबे तिकडे दाबे, बंद करणं तो विषयाला मोडला आणि तो झाला ते आता पार पडलं. हे व्हायला गेलं गंगेलं व्हायला ते आता तो विषय बंद करून टाका. आणि पण अजून हवा गेली बा गावात. हो त्यासारखी हवाच नव्हती लेका. काय बाबा फरारी सारखाच पोहेस बा, इकडे जा तिकडे जा, हे जागा थांबवल ते जागा थांबवल. हा काही खोये गांजवले गाडा तुनं ऐश केला पण लेका तुनं कमी होय ऐश करून घेतला लेका.
हं?
झालं बस झालं काल्या, हा तोंड नको वाचू ना, बस झालं आता मुडलं ना ते झालं ना. शांताराम भाऊच्या हात पाय जोडा लागले ना मोड्यासाठी. हा एवढे भांडणे काय तुले?
त्यातून बाबू या गोष्टी जेवढ्या काही केल्या ना कधीच नसतात जात, हे मनात साऱ्या साठवलेले असतात आणि रोज आठवतात. पण आता कसं आहे भाऊ, आता मा मला माहीत आहे अंतकरणाला माय काय आहे तो पोझिशन माहीत आहे, सांगू नाही शकत मी. असं वाटते आताही दिले जाऊन भेटा काहीतरी करा, पण कसं आता भेटू नाही शकत. आता कसं बंधन आहेत ना बंधन. थांब ना तू, ते जाय तर तोडतोच ना रे, मी जातो तसंच. ते भाण्या तू चिवत्या चिवत्या, तू ना अति केली ना अति. हा जटी दिशीन तटी दाबस. हा कुठे बी आहेस भेळ आहेस भेळ, साऱ्या गावाला माहीत पडलं ना दिसला ना तू. हा मग बोंबाटा होईन तर काय नाव आहे म्हणून तो उकलं हे. तू ना जरा ही शांतता नाही ठेवली ना, बस आपलं चापे चापे चालू देता मस्त गोड गुलाबी. नाही नाही मी तर हा चिवत्या ना, मी ना घाई बेजा केली ना, काही केली ना, म्हणून ते महागलट आलं. आता मस्त चालू होतं आमचं, 2 वर्ष कोणाला माहीत नव्हतं. या वर्षी असे काय गडबड झाली माझ्या ना, मला तिच्याशिवाय सुशेच ना, मला तेच लागेल तेच लागेल तेच लागेल. मग काय बा आता काय नाही झालं ते झालं, आता काय करशील तू, चुकी आपलीच आहे. असेच बोगस निघलं 2024 पुरं दलिंदर वर्ष आहे. ते भाण्या बा तो विचार करणं सोडून देवा, त्याबरोबर आमची आलती बा मजूर, कसं तुझे सोबती होतो आम्ही, पण त्या शांताराम म्हणून वाचवलं आम्हाला. कसं त्या माणसाचे पाय दोन पाणी प्यावा रे. हा माणूस लय चांगला माणूस आहे.
ह्यातच का कारुणारवाडीचा उभे CCTV आता याला कसंच काय बोलवा, तिकडे न्यायला गेला आता म्हणायला आपल्याला कठीण नाही बोलता येणार ना आपल्याला. पोरे या टिसाचं हाई हाई चांडमेंच्या लागते वाटते याला. अंदाज चाल बरं तिकडे, कामात या बरोबर.
शिवलाल भाऊ टीचं
अंदाज काही काही गोष्टी कसं पर्सनल असतात ना, हां त्या एकांतातच सांगितल्या जातात, चार चौघात नाही सांगितल्या जात बा. चाल लवकर.
बरं शिवलाल भाऊ चला चला. मा बाप नक्कीच भाऊ धड्या गांडी दिवा भरते रे बा, काही ना काही करतेच कांड मा बाप आता गावात, काही खरं नाही आता. हो मा बापानं घातला नाही त्या हात, मा बाप तर पुरा दलिंदर माणूस आहे, कुठे काय करेल ते सांगता येत नाही. बाबा भुसणे त्या बापानं काय नेलं त्याले, मला काय माहीत बा काय नेलं काय नाही, मीच तर टेन्शन मध्ये पडलो रे बा. सगळे आपण पाहू बरं काय काय नाही तर या शिवलाल भाऊचं काही खरं नाही बाबा. त्या बुटायले का बेजा बोगस माणूस आहे बा, काय ना काही दिन काही दोन करून तिथं दिसून राहिलं ना बा. मा बुड्यानं कोपऱ्यात नेलं म्हणजे काही ना काही तर गेम आहे, भाण्याला काही ना काही सांगतेच मा बुडा आता. चला मित्र, लाईक शेअर कमेंट करा बरं, सबस्क्राईब करा. चला आता काय करते मा बुडा काय तो बा शिवलाल बा. शिवलाल भाऊ ना कोपऱ्यात काय आणलं तुम्ही ना, काय गोष्ट होती?
मान्या तू आज आपला तुले काही फसवा वाटत नाही. गावातले लोक तुझे कसे तुझ्या मागं लागेलात. हां आणि तू न एक तर अशा दलिंदर माणसाचं ऐकलं शांतारामचं, तो कशाचं काहीच कामाचा माणूस नाही. हां बुजला पापड फुटत नाही त्याच्या Shantabai च्या पुढे, आणि तू त्याच्या नाही लागला का? हां
काय झालं, काय म्हणणं काय आहे तुमचं?
मला उडत उडत खबर माहीत पडली. मला कसं मी पाहिलं तुझ्या बुडा कसं शांतारामच्या घरी गेलता, तर कसं बा पोरीचं लग्न द्या झमकून असं म्हणणं आहे तुझ्या बुड्याचं. हां अशी कशी खबर माहीत पडली मला.
बरं लग्न होईन, एक वर्षात टाइम दिलाय मले, एका वर्षात जॉब करणं, नोकरीवर लागणं, मग लग्न करणं आहे. हा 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 असे कशा करतील मनात, कशी काय जोड तोडतील? हो हो फाशा दे तुम्ही येईल मनात येईल. हा मी का सोपी आहो का मग, मी भाण्या.
झोपीतच राहशील बाबू, पोरीचं तिकडे लग्न होऊन जाईल रातोरात. तुला काय माहीत आहे बोनस तू तर आताच आहे, तुझ्या झोट नाही व्हायला तुझी. मी लय उन्हाळ्या पावसाळ्या पाहिला जो मा अनुभव सांगून राहिला तुला. मी कॉलेज करेल आहे ना, माही प्रेम होतं. मा प्रेमाचंही रातोरात लग्न करून दिलं तर असंच मग तशी झाली ती. मी ऐकलं द्यायचं, मी बिना बिना पडाचा मडकं होतं ना, आणि या अवदसा मा पदरात पडली मग. काय सांगतो तू? माही तर पुरी जिंदगी खराब व्हायला आहे, तुला माहिती आहे, अजून माहिती आहेस. हां
शिवलाल भाऊ मला आता सोसून नाही राहिला बंद राजा, काय करू काय नाही. हा मा डोकंच नाही चालून राहिला आता, बंद पडलं डायरेक्ट तुम्ही सांगता बरोबर. हा हो मग मग प्रेम बुकिंग करा जाऊ मला ते तिच्या शिवाय असं 2 मिनटं 1 मिनटंही गमत नाही राजा. हो डोळे लावले की ते दिसते, पुढे चाललो की ते दिसते, मागे पाहिलं की तेच दिसते. काय करू मी आता शिवलाल भाऊ?
बाबू, या गोष्टीत कोणीच मदत करत नसते बरं, सर्व कसे मोड्याचा प्रयत्न करत असतात. हो, प्रेम कोणाचं सक्सेस व्हावं हे कोणाला वाटत नाही, फक्त हा शिवलाला तुझ्याकडून. हां
हो ना हो ना शिवलाल भाऊ, हा सांगा ना मग आता पुढे काय करू मी, कसं करू? हा पाहो काय घोर नाही झाला पाहिजे राजा, द्यावं राजा मा तेवढं जुगाव जाऊ या मा प्रेमाचा भंग नाही झाला पाहिजे राजा, एकूण तर एक प्रेमा हो, कसं करू आता मी पुढे?
शिवलाल असल्यावर तू काले लढून पडून राहिला, नाराज सारखा बोलून राहिला. आनंदात राहा, आनंदात छातीत ठोक राहा. शिवलाल तुझ्या पाठीशी आहे, टेन्शन नको घेऊ तू. शिवलाल म्हणेन तसं तसं कर फक्त तू आता. हा, पुढचे पावलं तसे टाक.
मग शिवलाल भाऊ काय करू मी? हा कसा लावू जुगाड आता सांगा बा तुम्ही, आता पुढचं कसं करू तो मला काय सुचून नाही राहिला आता. मी तर येडा पिसाच झालो तुम्ही सांगता बरोबर. पाय 7 गेले 5च राहिले राजा, काय करा काय नाही मला काय सुचून नाही राहिलं बा.
हां, त्या तुला एकच पर्याय आहे फक्त, पळून जाणे. हो, त्या पोरीला कसं चांगल्या प्रकारे आपल्या ताब्यात घेणे, तिला आपले विचार पटवून सांगणे आणि तिला पळून नेणे, पुण्या मुंबईत जाऊन आपला जलवा करणे. त्याच्याशिवाय काही पर्याय नाही. गावातले लोक काही लग्न करून देत नाहीत ती.
येऊन जाऊ मग तिले सांगा तुम्ही मला. हा येते ते, हा मा मागे तर कुठे यायला तयार आहे, जीव द्यायला तयार आहे माझ्यासाठी. मी नेतो मग तिला फोन नेतो. शिवलाल भाऊ जाऊ एक काम करा राजा, तिच्या फक्त मोबाईल देऊन द्या तुम्ही, आम्ही लावतो शेती मग फोन जायची.
हां चिवत्या, मी गेलो त्या घरी तर तो मलेच दोन चार होबाळल्यात मारी. तू तिची मैत्रीण पकडणे एखादी, तिच्या घरी जाते येते ते पोरगी, तिच्या जो मोबाईल दे आणि बोलून घे आणि रातोरात फरार व्हा. मग तुला सांगा लागतात गड्या एवढ्या गोष्टी.
शिवलाल भाऊ राजा माझा राजा मोबाईल घेऊन द्यायची काही सोय नाही राजा, काय करा मला काय सुचून नाही आलं. द्या मग 2-4 हजार 5 हजार मोबाईल देतो राजा घेऊन तेवढा.
हां, तू काय याच्या त्याच्या हात पसरून राहिला, माझं तुला हात पसरायचं काम नाही ना. खोलणं बुड्याची तिजोरी तुझ्या घरात असतं, गड्ड्या गड्ड्या पोळे घातल्या का बुडा झपला रात्री काढलं चाबी. हं? खोल घे पैसा पण जलवा ग, जाय घेऊन पुण्या मुंबईले. तुला का सांगायला लागतील का भोंगळ्यासारख्या गोष्टी?
शिवलाल भाऊ बरं सांगितलं तुम्ही ना, आता असंच करतो मी. हा असाच मिळीन, हा तसं काही मिळी येत नाही मग बुडा मान चाकरी चाकर बसू देत नाही मग. साहेब घरची तिजोरी फोडतो मी आता. हा तेच करतो आता. चला मग शिवलाल भाऊ येतो मी, मोबाईल देतो तिला घेऊन आणि घेऊन जातो बदले पुण्या मुंबईला.
तर मानाव कुठे आलं नाही पाहिजे बरं, हे भान ठेव तू. ह पकडल्या गेला तर कसं मानावर नाही सांगायचं की शिवलाल भाऊन असं असं सांगितलं होतं. ह कुठेच नाही शब्दही निघला नाही पाहिजे माबद्दल, तुला सांगून राहिलो मी आता. ह नाही तर मग करशील मानावाचं पोट पिट्टीन डपडं गावात. कसं मला काही घेणं देणं नाही, मी कसं चांगलं करून राहिलो तुझं वक्तार काय सांगता येत नाही माणसा थोडा शब्द निघले तर.
जीव गेला तरी शिवलाल भाऊ तुमचं नाव नाही घेणार मी बस. हा बाप्पे मातो राजा तुम्ही ना, तुम्ही तर माझ्यासाठी देव आहे देव आहे. हा चला मग शिवलाल भाऊ येतो मी.
ये मग. हा ठीक आहे, जास्त वेळ थांबणं बरोबर नाही. कसे मावावर कसं शक करतात लोक.
चला चला येतो.
अब आएगा मजा, अब दिखेगा गाव में खेल. ये क्या रे शिवलालच्या लपून काम करता का? शिवलालने काही सांगत नाही का? थांबा ना तुम्ही, मी तर अच्छा अच्छा जे चिरवतो. पाना पट्ट्या कसा लावून दिला आता तर. पाना आता कसा गेम आहे तो. मित्र लाईक शेअर कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. कमेंट्स करायला विसरू नका बरं. मित्रांना व्हिडिओ शेअर करा मित्रांनो, व्हॉट्सअप टेलिग्राम फेसबुक सर्वीकडे आपला व्हिडिओ पब्लिश होऊ द्या, पाहू द्या धिंगाणा सऱ्या लोकाईली.
तुझी माय इकडे ये तू, इकडे लवकर लवकर इकडे तू सांगू राहिलो ना. हा येऊन नाही राहिला तुले.
ना बापा आली ना, एवढे का वचक वाचक आवाज देऊन राहिले बापा मले, काय काय झालं तर?
त्याला काय झालं काय सांगू तुले. हा पहिले लक्ष ठेवलं असतं पोरीवर तर काल हे भानगड आली असती. हा आपली काल गावात बदनामी झाली असती, तोंड दाखवायला जागा नाही राहिली ना. हा ते आता कसं थोडंसं लक्ष देवा.
बापा ते का मला का सांगायचं काम आहे काय बापा? डोळ्यात तेल घालून तिच्यावर लक्ष देऊन राहिली मी, तिला कुकडेच फटकू नाही देऊन राहिली, तिच्या मागे मागे जाऊ मी. आता तुम्हाला काय सांगू?
कसं ते हाग्या मुत्याली बाहेर नाही गेली पाहिजे, तिच्या खोलीत एक टोपलं ठेवून दे. हा याच्यात हाग म्हणा याच्यात मूत आपण फेकून देऊ लागलं असतं बाई. हा एवढे बिनलाजे धंदे घेऊ करू हिच्यासाठी. येणं आपलं नाक नकटं केलं. हा बाहेर जाईन तर जाईन कोणाच्या मागं, काय करशी? हा अजून लोक थुतू करतील आपल्या तोंडा, तर हा अजून लक्ष ठेव बापा. हो करू बापा जरा कष्ट होतील आपल्याला.
पण बापा आता तेच तर करणं सुरू आहे बापा, तिला कुकडेच फटकू देत नाही मी, तिला अशी जराशी अंगणात येऊ नाही देत ना. हा तुम्ही काय सांगून राहिले मला, तिच्या मागे जाऊ मी.
तर त्या मायले बोलावून घे. हा आपल्याला कुठे वावरा वावरा जायचं काम पडलं सदाच लागतं आपण शेतकरी आहे. तसं त्या मायले झटकन बोलावून घे, तुम्ही माय कसं तिच्यावर राखून राहील. हा बिलकुल माझी 24 तास तिच्यावर पाराच उकडेच नाही गेली पाहिजे. मोबाईल फोबाईल तर अजिबात दिसला नाही पाहिजे कुठेच. सांगून राहिलो.
अ बापा मामाईले बोलायचं खरी मी, पण मग मामाईने विचारलं तर हे काऊन माय असं काय लावलं हे करणं, मामाईला काय उत्तर देऊ मग मी? हाताने डफडं करता का बापा आपलं पाहुण्या राव नाही.
त्याला माहीतच पडलं नशी. हा साऱ्या पंचकोशीत झालं, प्रत्येक गावात आहे माहीत लोकायले. हा जाऊ दे आता भला तू आपल्याला कसं राखण पाहिजे तिचा. कसं आता तूर काढणार हरभरा काढणार वावरात जाच लागेल आपल्याला. काय 24 तास घरी राहायची राखून काय खाशील मग तिच्या नादी लागशील तर. तसं त्या मायले बोलवून घे, म्हातारा माणूस राहते. हा काय म्हातारा माणसाला कामधंदाही नसते, तर बोलवून घे त्या मायला तिच्या राखण.
बरं बरं बापा तुम्ही म्हणता तर कसं बोलावून घेतो मी मामाईले, तेवढंच आपल्याला सहारा होते मग.
गोष्ट हे लक्षात ठेव, घरात कोणीच नाही आलं पाहिजे बिलकुल, तिला कोणी भेटलं नाही पाहिजे, ना पोरगी ना पोरगा. नाही तर मग माझी दोस्ती नाही, मग अभ्यास करायला आली ढमुक आली काहीच नाही. त्यानं मुडलं ते कुसातून. हो कोणती दोस्ती नाही काहीच नाही. 2-4 महिने वाट पाहतो देतो तिथं झमकून. हो काही मागं पुढं पाहत नाही मी आता.
आणि बापा कोणी भेटायला आलं तर मी बरोबर पट्टी पडवतो त्याले बी. मी म्हणेन माई पोरगी अटी नाहीच म्हणेन ना, असं सांगून देतो, कुकडे मुकडे सांगून देत जाईन, घरी नाहीच म्हणत जाईन आणि देत जाईन त्याला वापिस पाठवून. काही कोणाला सांगायची गरज नाही.
आपली पोरगी जास्त वय वय करून राहिली, लग्नावर आली ना ते. हां, तिला कमी वयातच लय गुण सुचले ना, सुटले ना. अरे गावात तिनं बदनामी केली, काय करते अटी ठेवू? हां, तिच्या आता हात पिवळे करतो मी. पाहतो एखादा पोरगा चांगला 2-4 एकर आला आणि देतो त्याच्या मस्तकी मारतो. आता काय करशील, हे फुटकं ढगोर आहे ना. आपण म्हणू पोरगी शिकी नोकरी लागेल, मग पोरं नवरा चांगला भेटे, मग कायचं काही हे तर पुरी दलिंदर निघली.
आणि बापा तुम्ही एवढं टेन्शन नका घेऊ ना, मी पाहतो तिले, मी सांभाळतो सगळं. तुम्ही तिचं टेन्शनच नका घेऊ फालतू. बापा तुम्ही बिमार पडले तर कसं अजून इकडच्या तिकडे होऊन जाईल, बीपी गिपी वाढले तर. तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी पाहतो सगळं. तुम्ही जा मग वावरा गिवरातून या, मी हिच्या इकडेच लक्ष देतो आता.
हो जातो मी बाप्पा वावरात, पण ना काय किती लागून आला वावरात जायले. हा, हे पोरगी कोकडे काही झालं तर अजून घोर, मला असं वाटतं घरी जा राखणीच्या. काय सांगता नाही येत भाऊ, प्रेम आहे म्हणता ते आदळ असते. काय सांगता या पोरीचं, पुस लावले त्या पोऱ्यानं काही केलं तर पाहिलं पाठवलं पिल्लूचं कुठून. हां, एखादा कबूतर कबूतर पाठवलं, Love लेटर पाठवलं काय करशील, मला भेव आहे ना त्याचा. पण आता तरी जातो बा, आता जात लागेलच नाही गोटे खाशीन आपण.
हा जा तुम्ही, तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी आहे ना घरी.
बापा चाललो मी वावरात, बरोबर लक्ष देतो पोरीवर. मित्रांनो व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट्स करा बरं. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपल्या मित्रांना सुद्धा व्हिडिओ पाठवा बरं, कसा काय वाटला हे कमेंट्समध्ये सांगा.